खासदार धैर्यशील पाटील यांनी दाखवला दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला हिरवा झेंडा. दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला पुन्हा पेण येथे थांबा देण्यात आला असून खासदार धैर्यशील पाटील आणि पेणच्या माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी बुधवारी या गाडीला पेण रेल्वे स्थानकात हिरवा झेंडा दाखवला. 2016 पर्यंत या गाडीला पेण येथे थांबा होता, मात्र त्यानंतर अचानक तो थांबा काढण्यात आल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. यावेळी पेणच्या माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, संजय डंगर, पेण शहर अध्यक्ष रवींद्र म्हात्रे, पेण प्रवासी संघाचे निलेश देसाई, निकेश शिंदे, जयेश शहा, जयू पटवर्धन, चंद्रकांत पाटील यांच्यासह पेण रेल्वे प्रवासी संघटनेचे सदस्य उपस्थित होते.
आज पेणमध्ये पुन्हा एकदा पूर्ववत झाला, याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि सर्व पेणकरांच्या वतीनं आम्ही काही दोन चार मंडळींनी हिरवा झेंडा दाखवून त्या गाडीला पुढे जाण्याचे या ठिकाणी पेणकरांनी इथे संकेत दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला थांबा मिळालेला आहे. खरं तर पेणकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे संपूर्ण रायगडचा लोकप्रतिनिधी, पण राहणारा पेणचा, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे माझं पेणच्या सर्व मंडळींनी लक्ष या ठिकाणी वेधलं होतं. खरं तर घरामध्ये राजकारण जरी पहिल्यापासून जरी असलं तरी केंद्र शासनामध्ये पहिल्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्या कारणानं केंद्र शासनातील असलेली खाती ही कशा पद्धतीनं काम करतात याचा सुद्धा एक थोडाफार अंदाज यायला काही वेळ या ठिकाणी जातो.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.